महाराष्ट्रामध्ये आम्ही एक लाख बत्तीस हजार दोनशे त्रेचाळीस उद्योजक त्या ठिकाणी करण्यामध्ये यशस्वी त्या ठिकाणी झालो. या सर्वामध्ये आम्ही आजपर्यंत बँकेने अकरा हजार एकवीस कोटीचं कर्ज वाटप महाराष्ट्रातल्या या सगळ्या लाभार्थ्यांना दिलेलं आहे. हे कर्ज वाटप राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका आणि private N B F C bank अशा प्रकारच्या बँकांचं या ठिकाणी योगदान आहे. आजपर्यंत आम्ही महामंडळाच्या माध्यमातून एक हजार ऐंशी कोटीचं व्याज परतावना लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर खास करून सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही नऊ हजार सातशे बासष्ट तरुणांना या योजनेचा लाभ आम्ही त्या ठिकाणी दिलेला असून एकूण नऊशे छत्तीस कोटीचं कर्ज वाटप त्या ठिकाणी झालेलं आहे. महामंडळाकडनं ब्याऐंशी कोटीचं व्याज परतावना आजपर्यंत आपण महामंडळाला दिलेला आहे. ही आज आपल्या सातारा जिल्ह्याची एकूण परिस्थिती आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत आमच्या सातारा जिल्ह्यातील कोऑपरेटिव्ह बँक, सहकारी बँकामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रकरणं जर कुठल्या सहकारी बँकेने दिली असेल तर ती सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे आहे. साधारण दोन हजार पाचशे चाळीस हा त्याचा आकडा आहे. परंतु सदर या ह्याची जी अधिकची माहिती अशी आहे की साधारण तीनशे चारशे प्रकरणं ही आता एकतीस मार्च असल्यामुळं त्या सगळ्या गडबडीमध्ये आहे, म्हणजे सरळ तीन हजार धरायला काही हरकत नाही. त्याचबरोबर पहिले तीन चार बँका आहेत, म्हणजे अशा आमच्या कॉपरेटिव्ह बँका जवळजवळ तेहतीस आहेत जिल्ह्यामध्ये. पण त्याच्यानंतर आमचे कराड अर्बन बँक, आमचे सुभाषजी देसाई साहेब जोशी यांनी चांगली प्रकरणं केलेली आहेत. दी पाटण अर्बन पाटण अर्बन बँक पाटण दो ते एक प्रकरण चांगलं आहे. कृष्णा सहकारी बँक यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. शिवदौलत सहकारी बँक यांनी मदत केलेली आहे. कोयना सहकारी बँक यांनी मदत केलेली आहे. आणि मग नंतर पी डी पाटील सहकारी बँक आहेत, यशवंत कोऑपरेटिव्ह बँक आहेत. या अशा बे वेगवेगळ्या बँकेनी काही बोटावर मोजणारी दोन आकडी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. एकंदरच राज्यामध्ये हे एक असं महामंडळ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना जे तयार केलं की ज्यामध्ये लाभार्थ्यांना प्रत्यक्षात भेट न घेता ऑनलाईन पद्धतीनं हे महामंडळ खूप चांगल्या पद्धतीने सुरू होतं.
या अधिवेशनामध्ये आम्ही खास करून अशा प्रकारची एक माहितीचं एक आम्ही छोटीशी पुस्तिका या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते आम्ही एक छोटंसं अनौपचारिक पद्धतीने उद्घाटनही केलं, ज्यामध्ये या महामंडळाच्या बद्दलची सुरुवातीपासूनची माहिती, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर पान क्रमांक चारमध्ये अठ्ठ्याण्णव साली हे महामंडळ तयार झालं, पण प्रत्यक्षामध्ये तुम्ही जर पाहिलं तर या महामंडळामध्ये लाभार्थ्यांची संख्या दोन हजार सतरा अठरापासून ते दोन हजार एक दोन पर्यंत जर बघितलं फक्त तेराशे पंच्याण्णव पंधरा आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत कर्ज वाटप किती झालं ते जे आम्ही त्या ठिकाणी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाच्या मोर्चाला सामोरं जात असताना सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची योजना त्यांनी पुढे ठेवली. त्याच्यानंतरची जबाबदारी मला दिल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये काम केलं. आदरणीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर परत या योजनेमध्ये त्यांनी लाभ म्हणजे वाढ केली आणि ती वाढ साधारण दहा लाखापर्यंत कर्ज होतं ते पंधरा लाख केलं. वयोमर्यादा साठ होती, वयोमर्यादा पंचावन्न होती, ती वयोमर्यादा साठ त्यांनी त्या ठिकाणी केली आणि त्यांनी बँकर्सच्या बैठका घेऊन लोकांपर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी खूप ताकद त्या ठिकाणी दिली. या महामंडळाच्या योजनेमध्ये या पुस्तिकेमध्ये बरीचशी माहिती आहे, खास करून पश्चिम महाराष्ट्र काय आम्ही महामंडळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला कसं कर्ज वाटप झालेलं आहे, कसे लाभार्थी आहेत, कुठले ठराविक व्यवसाय आहेत, जसं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, त्याचबरोबर विदर्भ आणि विदर्भ अमरावती विभाग, विदर्भ नागपूर विभाग असा तो सगळा चार्ट आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याची काय परिस्थिती आहे आपण ते.